Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील मोरदड गावातील जगदीश ठाकरे यांच्या खून प्रकरणातील मुख्य सूत्रधाराला अटक करा, जिल्हा अधिकाऱ्यांना आदिवासी समाजाचे निवेदन. धुळे तालुक्यातील मोरदड गावातील जगदीश ठाकरे यांचा खून करण्यात आलेला असून खून प्रकरणातील मुख्य सूत्रधार हा अद्याप फरार आहे. दरम्यान खून प्रकरणाला महिना झाल्यानंतर देखील खून प्रकरणातील मुख्य आरोपी पोलिसांना सापडत नसेल तर या प्रकरणातील तपास हा सी I डीकडे वर्ग करून आरोपींचा शोध घेऊन सदरील खटला हा फास्टट्रॅक कोर्टात चालून पीडितांना न्याय द्यावा. त्याचप्रमाणे पीडित कुटुंब हे आदिवासी समाजाचे असून त्यांना शासनातर्फे आर्थिक सहाय्यता देण्यात यावी अशी मागणीचे निवेदन आज धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना आदिवासी समाजाच्या वतीने देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी आदिवासी समाजाचे समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही आदिवासी बांधव या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. एकोणतीस तारखेला जो जगदीश ठाकरे माझा मित्र त्यांचा मर्डर झालेला आहे, त्याविषयी निवेदन देण्यात आलं आहे कलेक्टर साहेबांना की ज्या ठिकाणी जो मर्डर झाला कन्नड घाटामध्ये गोळ्या घालून, तर जो मारेकऱ्यामधला जो मास्टर माइंड आहे शिवाजी गोविंदा शिवाजी पाटील, हा जो मास्टर माइंड आहे याला मुख्य आरोपी करण्यात यावं अशी आमची म- प्रमुख मागणी आहे. आणि जो मारेकरी आहे त्याचा ह्या घटनेशी, कारण ह्या जगदीशी कुठपर्यंत सुद्धा संबंध नाही आहे. कारण ज्यावेळेस जग मर्डर झाला आणि त्या ठिकाणी दिनेश मराठे आहे, त्या दिनेश मराठे आणि गोविंद व म- शिवाजी पाटील यांचे, अशोक मराठे यांच्याशी मोबाईलवर वार्तालाप झाला, तो वार्तालाप पोलिसांनी चेक करावा आणि एम ए आय जो असेल गोविंद पाटलांचा मोबाईलमध्ये जो एम ए आय असेल तो सुद्धा चेक करण्यात यावा आणि व्हॉट्सअप कॉल देखील असेल तो सुद्धा चेक करण्यात यावा. कारण जो हा जो मास्टर माइंड आहे, हा जो मास्टर माइंड आहे यांच्याशी कुठलाही संबंध नाही, पण मास्टर माइंड गजाआड केला पाहिजे. या मास्टर माइंडला मोक्का अंतर्गत जन्मठेप झाली पाहिजे आणि जे मारेकरी आहेत यांना फाशीची सजा झाली पाहिजे, म्हणून चपराक बसेल शासना या लोकांना, मारेकऱ्यांना, असं निवेदन देत आहोत. कारण आम्ही महिन्यापासून जळगाव प जळगाव एस पी साहेब, Chalisgaon police station, Dhule S P साहेब, धुळे पोलीस स्टेशन प्रत्येक ठिकाणी आम्ही चकरा घालून घालून परेशान झालेलो आहोत, तरी देखील आमच्या जगदीश भावाला न्याय मिळत नाही. म्हणून या निवेदनाद्वारे आम्ही असं सूचित करीत आहोत की जो मारेकरी आहे त्याला जर का एवढ्या आठ दिवसामध्ये गजाआड नाही केलं तर होणाऱ्या जो आम्ही या दालनासमोर आम्ही जन आंदोलन करू काढू, होणाऱ्या परिणामास सर्व पोलीस प्रशासन व शासन हे जबाब.